त्यामुळे जर कोणी म्हणत असेल ना 38व्या वर्षांनी साहेबांनी असं केलं आणि मी आता 64व्या वर्षी असं करतो, तर त्याला काहीच आधार नाही. पवार साहेबांनी कार्यकर्ते निर्माण केले, ते साहेबांच्या सोबत आहेत, पण अजितदादांनी ठेकेदार तयार केले. मुकादम म्हणजे वरच्याला मुकान खालच्याला दम. पुरोगामीच्या विरुद्ध प्रतिगामी असतं. साहेबांनी जी पुलोद आघाडी काढली होती त्याच्यावर एक वाक्यात सांगतो, ती पुरोगामी लोकशाही दल होतं, प्रतिगामी लोकशाही दल नव्हतं. त्याच्यामध्ये जनसंघ नव्हता आणि भारतीय जनता पार्टी नव्हती. भारतीय जनता पार्टीचा जन्मच झालेला नव्हता. त्यामुळे जर कोणी म्हणत असेल ना 38व्या वर्षांनी साहेबांनी असं केलं आणि मी आता 64व्या वर्षी असं करतो, तर त्याला काहीच आधार नाही. मी व्हिडिओमधून उत्तरं दिलेली आहेत सगळे त्याची, त्याला मला तिकडे जायचं नाहीये. आपल्याकडे कार्यकर्ते निर्माण करतात. पवार साहेबांनी आयुष्यभर कार्यकर्ते केले. सुप्रियाताईंना आवडणारे नाव घेतलेलं, पण मी नाव घेतोच. मी काय कोणाला मिंदा नाही, मी कोणाचा लाभार्थी नाही. साहेबांनी कार्यकर्ते तयार केले. मी परवा Baramati ला सुप्रियाताईंच्या बरोबर शेतकरी आक्रोश मोर्चात गेलो होतो, त्याच्या आधी गेलो होतो 2-3 महिन्यामध्ये फेरफटका मारण्यासाठी Baramati तली काय परिस्थिती आहे. पवार साहेबांनी कार्यकर्ते निर्माण केले, ते साहेबांच्या सोबत आहेत, पण अजितदादांनी ठेकेदार तयार केले, मुकदम तयार केले. 10-12 मुकदम आहेत Baramati तालुक्यात आत्ता. मुकदम म्हणजे काय माहितीये का तुम्हाला? मुकादम, मुकादम म्हणजे वरच्याला मुकान खालच्याला दम. वरच्याला मुका म्हणजे अजितदादाला मुकान खालच्याला दम द्यायचा आहे. दादा म्हणले असं नाही करायचं, ए दादा म्हणले तसं नाही. हे मुकदम 10-12 तयार केलेत Baramati तालुक्यात आणि सध्या ते मुकदम काम करतायत तिथे. वरच्याला मुका म्हणजे अजितदादाला मुकान खालच्याला दम द्यायचा आहे. दादा म्हणले असं नाही करायचं, ए दादा म्हणले तसं नाही. हे मुकदम 10-12 तयार केलेत Baramati तालुक्यात आणि सध्या ते मुकदम काम करतायत तिथे.